जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
नमस्कार, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिम. वाशिम येथील दिनांक 14 जानेवारी 2019चे बाजारभाव पाहूयात सविस्तरपणे. सोयाबीनचे बाजारभाव पाहूयात. बाजारभाव आहेत 3500 ते 3630. चण्याचे बाजारभाव 4000 ते 4200 रुपयापर्यंत. तुरीचे बाजारभाव 4850 ते 5151 रुपयापर्यंत. उडदाचे बाजारभाव 4200 ते 4400 रुपयापर्यंत. मुगाचे बाजारभाव 4000 ते 4500 रुपयापर्यंत व गव्हाचे बाजारभाव 1850 ते 2100 रुपयापर्यंत. ज्वारी हायब्रीड बाजारभाव पाहूयात 1550 ते 1700 रुपयापर्यंत प्रति क्विंटल. याप्रमाणे सदरचे बाजारभाव आहेत. तरी बाजारभाव दररोजचे पाहण्यासाठी आजच युट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करून दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच मिळवा. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.